Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
जिल्हा कोल्हापूर. आम्ही इथं टूरसाठी आलो होतो काश्मीरमध्ये. प अचानक ती पहलगाममध्ये अटॅ अटॅक झाला. त्यानंतर आम्ही इथं श्रीनगरमध्ये परत आलो. परत आल्यानंतर इथं एका हॉटेलमध्ये अडकूनच राहिलो होतो. आम्ही पुढे सुजित मिणचेकर साहेबांच्याकडून गिरीश महाजन साहेबांना अ, कळवले. त्या ते तातडीने इथे येऊन आम आमची भेट घेतली. त्यांनी तातडीने भेट घेतली त्या आणि आमची इथून जायची पूर्ण व्यवस्था त्यांनी केलेली आहे विमानाची. त्यामुळे आम्ही अ, महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो व अ, देव देवेंद्र फडणवीस साहेब, त्यानंतर एकनाथजी शिंदे साहेब आणि गिरीश महाजन साहेबांचे आम्ही मनापासून आभार मानतो त्यांचे.
आणि डॉक्टर सुजित मिणचेकर यांचेही आभार मानतो. आणि ज्या ज्या राजकारण्यांनी आम्हाला इथं जे इथून बाहेर काढण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली, त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो.
मदत केली, त्या सगळ्या त्या सगळ्यांचे आम्ही आभार मानतो.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.